KumbhRashi. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार परिवारात. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या मार्गशीर्ष गुरुवारी घडणाऱ्या त्या दिव्य चमत्काराबद्दल, ज्यामुळे तुमच्या घरात एक स्वर्गीय शक्ती प्रवेश करणार आहे. अशी शक्ती जी अनेक वर्षांपासून तुमची वाट पाहत होती, अशी शक्ती जी तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करून देईल, अशी शक्ती जिचं नाव ऐकून अक्षरशः तुमच्या अंगावर काटा येईल. म्हणून हा व्हिडिओ सुरू करण्याआधी लाईक करा, कारण आजचा संदेश तुमच्याचसाठी आलेला आहे. आणि कमेंटमध्ये लिहा जय कुंभदेवता. चला तर मग आजचा चमत्कारिक प्रवास सुरू करूया. कुंभ राशीच्या जीवनात असा योग फार क्वचित घडतो. या मार्गशीर्ष गुरुवारी तुमच्यावर एक दिव्य शक्ती अवतरते, जी तुमच्या घरातील वातावरण पूर्णपणे बदलून टाकेल. सकाळी उठल्यावर तुम्हाला जाणवेल की काहीतरी वेगळं, खूप सकारात्मक तुमच्या भोवती फिरत आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही महिन्यांपासून, काही जण तर वर्षापासून वाट पाहत होतात, त्या गोष्टीचं दार या दिवशी आपोआप उघडणार आहे. ही शक्ती काही सामान्य नाही, तर ही नक्षत्रदेव समर्थ शक्ती आहे, जिच्या नावाने देवालयात थरथर कापतात. पुढे काय होणार हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण तुमचं भाग्य आता प्रत्येक सेकंदाला बदलणार आहे. या गुरुवारी तुमच्या घरात प्रवेश करणारी शक्ती तुमचं आयुष्य तीन स्तरावर बदलणार आहे: घर, पैसा आणि प्रेम. पहिला बदल होईल तुमच्या घराच्या वातावरणात. जिथे ताणतणाव, गैरसमज आणि अडथळे होते, तिथे अचानक शांतता, समाधान आणि सुख फुलू लागेल. जिथे काही दिवसांपूर्वी भांडणं होती, तिथे आता प्रेमाची हवा वाहताना दिसेल. कोणत्या तरी व्यक्तीचं वर्तन अचानक तुमच्याकडे बदलेल आणि ते बदल पाहून तुम्ही स्वतः चकित व्हाल. हे का होत आहे? कारण शक्ती तुमच्या घराच्या दिशेला वळली आहे. कमेंट करा, शांतीचा प्रकाश माझ्या घरात उतरव, अशी कमेंट करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. दुसरा मोठा चमत्कार असेल तुमच्या पैशांवर. कुंभ राशीला मागच्या काही महिन्यांपासून आर्थिक ताण जाणवत होता. काही बचत अडकली, काही पैसे परत मिळाले नाहीत, नोकरीत स्थिरता कमी होती आणि गुरुवारी त्या सर्व गोष्टी एका मागोमाग एक सुटू लागतील. जिथे तुमच्या नशिबाने पाठ फिरवली होती, तिथे आता ते तुम्हाला मिठी मारणार आहेत. आधी पैसे जात होते, ते आता येऊ लागतील. आधी खर्च वाढत होते, आता कमी होईल. आणि हा आर्थिक बदल तुमच्या घराला भरभराटीकडे नेईल. म्हणूनच या गुरुवारी मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करा. तिसरा महत्त्वाचा बदल तुमच्या नातेसंबंधातून येणार आहे. कुंभ राशीचा स्वभाव शांत असतो, पण गैरसमज पटकन होतात. यामुळेच काही नाती हलली होती, पण अजिबात काळजी करू नका.
या दिवशी दिव्य शक्ती तुमच्या नात्यांमध्ये पुन्हा जीव ओतणार आहे. एखादी व्यक्ती जी तुमच्यापासून खूप दूर गेली होती ती स्वतःहून तुमच्याकडे परत येत आहे. काही राशींच्या लोकांना प्रेमात मोठी संधी मिळणार आहे. आधी थंड वाटणारा संवाद अचानक उबदार होईल. या मार्गशीर्ष गुरुवारी तुमच्या आयुष्यात येणारी व्यक्ती तुमचं भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माता लक्ष्मी, माझं आयुष्य आता बदलणार आहे असं टाईप करा. भाग्यवान ठराल. या दिवशी सकाळी उठल्यावर सूर्य आणि गुरुची संयुक्त कृपा तुमच्यावर पडणार आहे. घरात कोणतीही पवित्र घंटा, मंत्र, अगरबत्तीचा वास किंवा साधी पांढरी फुलं दिसली तर समजा संकेत सुरू झाले आहेत. ही देवी शक्ती तुमच्या जवळ येत आहे याचा हा पहिला इशारा आहे. हा दिवस शुभ असल्याने कोणतेही नवे काम सुरू केल्यास त्यात यश मिळण्याची शक्यता ही 90% वाढते. जर एखादा निर्णय घेण्याबद्दल तुम्ही अनेक दिवस असमंजसात असाल तर हा दिवस त्या निर्णयासाठी सर्वोत्तम. महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या मनातील अडकलेले प्रश्न स्वतःहून सुटू लागतील. मनात महिन्यांपासून असलेली काळजी झपाट्याने कमी होत राहील. तुमचे विचार साफ होतील. तुम्हाला काम करायचं आणि कधी करायचं याचा स्पष्ट मार्ग मिळेल. आधी धुकट वाटणारा मार्ग या दिवशी प्रकाशमान होईल. मार्गशीर्ष गुरुवारी कुंभ राशीच्या लोकांना तुमचं आयुष्य एका नवीन पातळीवर नेणार आहे. ही संधी हातची जाऊ देऊ नका. या दिवशी तुम्हाला येणारे संकेत पवित्र असणार आहेत. कोणाचा फोन कॉल, कोणतीही अचानक बातमी, एखादी जुनी व्यक्ती भेटणे किंवा घरी अचानक आलेला पाहुणा, हे सगळं योगायोग नसून त्या दिवशी शक्तीचे संदेश आहेत. अशी घटना घडली तर ती लिहून ठेवा, कारण त्या दिवशी तुम्हाला दिसणारे संकेत, ऐकू येणारे शब्द, येणारे स्वप्न, all will be divine guidance. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करायला खूप मदत होईल. जे लोक व्यवसाय करतात त्यांना मोठी डील, नवीन ग्राहक किंवा थांबलेली ऑर्डर मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात अचानक गती येईल. ही शक्ती तुमच्यामध्ये चालना निर्माण करते, जी तुम्हाला मागे राहू देत नाही. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. राशीसाठी प्रेमाचे योग या दिवशी अत्यंत मजबूत होणार आहेत. एखादी व्यक्ती जी तुम्हाला नजरेतून आवडायला लागली होती पण धाडस तुमचं होत नव्हतं, तिच्या बाजूनेच पहिले पाऊल येण्याची शक्यता आहे.
ज्यांच्या नात्यात गैरसमज होते ते स्वच्छ होतील. ज्यांचं नातं तुटण्याच्या मार्गावर होतं ते अचानक टिकून राहील. या दिवशी लक्षात ठेवा, जास्त बोलू नका, विनाकारण वादात पडू नका, घरात शांतता ठेवा, कारण शक्ती शांत वातावरणातच प्रवेश करते. घरात पांढऱ्या किंवा पिवळ्या फुलांचा वापर करा. पाणी वाहणारा आवाज जसं झुळूक, फाउंटन, नाद हे शुभ संकेत देतात. त्या दिवशी घरात पवित्र ऊर्जेचा प्रवाह वाढेल. ज्यांना वाटतं की त्यांचं भाग्य कधीच बदलत नाही, त्या लोकांसाठी हा दिवस टर्निंग पॉईंट ठरणार आहे. तुमच्यावर बऱ्याच काळापासून असलेला ग्रहदोष, अडथळे, नकारात्मकता हे सगळं त्या दिवशी दूर होऊ लागेल. जणू तुमच्यावरचा काळा डग उचलला जाईल आणि प्रकाशच दिसू लागेल. हा दिवस खूप शुभ असून घरात कोणतीही चांगली बातमी येण्याची शक्यता जास्त आहे. काही लोकांना नोकरीचा कॉल, काहींना बँकेकडून कर्ज मंजुरी, काहींना तब्येतीत सुधारणा, तर काहींना अचानक पैशांची प्राप्ती. अखेरीस प्रत्येक परिणाम हा सकारात्मक असेल. तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माता, माझ्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे असे टाईप करा. संध्याकाळी 6 ते 9 हा काळ तुमच्यासाठी सर्वात शक्तिशाली असेल. यावेळी तुम्ही साधा दिवा लावला तरी त्याचा परिणाम हा दुप्पट होईल. इच्छा पूर्ण करणारा कालखंड याच वेळी सक्रिय होतो. यावेळी मनात काहीही इच्छा ठेवली तर ती पुढील 21 दिवसात पूर्ण होण्याची शक्यता वाढते. कुंभ राशीच्या घरात या दिवशी प्रवेश करणारी दिव्य शक्ती म्हणजे श्री नक्षत्रदेवी समर्थ. ही पवित्र शक्ती आहे जिच्या नावानेच घरातील नकारात्मकता वितळते, संकट दूर होते आणि पवित्र ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. तिचं नाव ऐकून अंगावर काटा येण्याचं कारण म्हणजे तिची शक्ती अत्यंत बलवान आहे. ती जिथे जाते तिथे परिवर्तन होतेच. मग कुंभ राशीचं भाग्य या मार्गशीर्ष गुरुवारी प्रचंड बदलणार आहे. घरात येणारी दिव्य शक्ती तुमचं संपूर्ण आयुष्य नव्या मार्गावर नेईल. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा, पवित्र राहा आणि या दिवशी केलेली प्रार्थना, दिलेला संकल्प कधीही वाया जात नाही. तुम्ही या व्हिडिओपर्यंत आला आहात म्हणजे तुमचा वेळ आता जवळ आला आहे. कमेंट्समध्ये नक्की लिहा श्री नक्षत्रदेवी समर्थ किंवा श्री माता लक्ष्मी माझ्या घरात उतरो. आणि हा व्हिडिओ लाईक करून ज्यांना शुभेच्छा पाठवायच्या आहेत त्यांच्यापर्यंत जरूर शेअर करा. राशी स्वामी चमत्कार परिवार, आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल कारण हा संदेश तुमच्यासाठी आलेला होता. जर तुम्ही कुंभ राशीचे असाल तर कमेंट बॉक्समध्ये कुंभ राशी असे टाईप करा. आपली ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुमच्या भावना, तुमचे अनुभव खाली संकेत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा कारण प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी चमत्कारिक संदेश आणि छान असं मार्गदर्शन या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू पुढील दिव्य व्हिडिओमध्ये. जय नक्षत्रदेवी समर्थ. जय KumbhRashi. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय माता लक्ष्मी.